नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर महिला आणि बालविकास विभागासाठी आपण जी काही सिरीज चालू केलेली आहे त्या सिरीजचा आपण जवळपास 49वा भाग आपण पाहणार आहोत. आता आपलं उद्या या भागांवर अर्धशतक कंप्लीट होणार आहे, त्यामुळे जे काही भाग झालेले आहेत अगदी सटीक विश्लेषणासहित त्या ठिकाणी मी प्रोव्हाइड केलेले आहेत. सगळ्या महिलांनी किंवा विद्यार्थिनींनी काळजीपूर्वक पाहून घ्या. त्या ठिकाणचे जे प्रश्न आहेत ते अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण आहेत. हे मुख्यसेविका तेच दोन्ही पद एकच आहे, थोडं समर्ग वगैरे नाव दोन आहेत त्याला. तर ते खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, ते तुम्ही अवश्य नोट डाऊन करून घ्या, वही पेन घेऊन बसून एकत्रित भाग वगैरे पहा. तर आज आपण 49वा भाग पाहणार आहोत. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, डाऊट असतील अवश्य कळवा. पहा काय म्हटलं, संगणकाची प्रोसेसिंग स्पीड कोणत्या एककात मोजली जाते किंवा त्याची जी कार्यक्षमता आहे, कार्य करण्याची जी स्पीड आहे ती कशामध्ये मोजतात, ती मोजतात हार्टजमध्ये. लक्षात असू द्या, हे हार्टज वेगळं आणि हर्टज वेगळं हे आपण पाहिलं. तर याचे दोन प्रकार आहेत बरं, याच्यामध्ये एक मेगा हर्टज आहे आणि एक गिगा हर्टज आहे. तर याच्यामध्ये हे संगणकाची प्रोसेसिंग स्पीड ही मोजली जाते. आता हे सगळ्यांना माहीत असेल. आता हे दोघांचं काय म्हणजे हे क्लॉक स्पीडद्वारे मोजतात बरं. हे तेवढं डीपमध्ये नका जाऊ, फक्त एक इन्फॉर्मेशन असू द्या म्हणून सांगत आहे. त्यानंतर हे बाईट आणि बीट हे दोघांच्या परस्पर संकल्पना एकत्रित आहेत बरं. म्हणजे काय, हे 8 बीटपासून हे काय बनतं, एक बाईट बनत असतं, हेही लक्षात असू द्या. आणि हे जे आहे ते बाईट जे आहे ते संगणकाची स्मरण क्षमता मोजण्यासाठी किंवा स्मरणक्षमता साठवून ठेवण्यासाठी हे बाईट वगैरे एकक वापरलं जातं. आणि अजून एक महत्त्वाचं, आपल्याकडे झालेल्या भागांची PDF आहे, एक 2000 GKचा ठोकळा आहे. आणि त्यानंतर ज्यांना कुणाला संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित एक एक्सपेक्टेड टेस्ट सिरीज वगैरे हवी असेल तर तीसुद्धा आपल्याकडे आहे बरं ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये. तर हे स्टडी मटेरियल तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. अशा पद्धतीचे जे काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत ना, ते त्याच बेसिसवर किंवा त्या प्रश्नपत्रिकेतले काही प्रश्न उचललेले आहेत. त्यामुळे एक तुम्हाला परिकल्पना यावी कसे प्रश्न वगैरे असतात म्हणून. तसे प्रश्न या ठिकाणी आपण सगळं सोडवत नाहीयेत, जे महत्त्वपूर्ण आहेत ते तर सोडवतच आहोत. अन्य जो काही स्टडी मटेरियल आहे तो ऑनलाईन सिरीजमध्ये तुमचं कव्हर होत आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या PERFECT STUDY POINT या चॅनलला. आणि कॉन्टॅक्ट नंबर हा आहे 7620174396ला कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी सगळे इन्फॉर्मेशन मिळून जाईल स्टडी मटेरियल संदर्भात. पहा, जीमेलचा शोध कोणी लावला, तर जीमेल किंवा ईमेल, तर लक्षात असू द्या या दोघांची कल्पना एकच आहे, फक्त हे जे आहे ते याचा शोध पॉल बुचेट या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. आता लक्षात असू द्या काही महत्त्वपूर्ण, हे जे व्यक्ती आहेत टिम बर्नर्स ली यांनी काय केलं, WWW जे वर्ल्ड वाईड वेब याचा शोध लावलेला आहे. आणि त्यानंतर हे लॅरी पेज यांनी काय केलं, गुगलचा शोध लावलेला आहे. यांच्यासोबत अजून एक व्यक्ती आहे किंवा अजून एक मित्र आहे, ते कोण आहेत नक्की कमेंट करा, कारण का आपण झालेला आहे बरं हे मागच्या सेशनमध्ये आपला भाग, त्यामुळे जे झालेले भाग आहेत ते तुमच्यासाठी सोडत जाईन. त्यानंतर संगणकात छापील प्रतिमा साठविण्यासाठी वापरण्यात येणारं उपकरण कोणतं? तर जे काही आपण संगणकामध्ये छापील प्रतिमा साठविण्यासाठी तर जे काही आपण स्कॅन करतो ते स्कॅनर काय करतं, ते स्कॅन करून साठवण्याचं काम करत असतं, तर तेच आहे बरं. त्यामुळे लक्षात असू द्या व्यवस्थितरित्या. आणि कसं आहे, या संगणकावर तुम्हाला 10 प्रश्न 100% विचारण्यात येणार आहे, कारण का पेपर पॅटर्ननुसारच तुम्हाला पेपर येणार आहे. त्यामुळे यावर 20 प्रश्न आहेत आणि सॉरी 20 गुण आहेत आणि हे तुम्हाला खूप छान प्रकारे स्कोअर देऊ शकतात, कारण का याचा जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचे मार्क मिळतात. त्यामुळे जो काही प्रश्न तुम्ही सोडवणार आहात परीक्षेमध्ये तो छान प्रकारे सोडवा. आता हे काय म्हटलं, हां हे उपकरण स्कॅनर आहे. आता हे मॉनिटर सगळ्यांना माहीत असेल, पेनड्राईव्ह, प्रिंटर, हे सगळं आपण यांच्याबद्दल माहिती पाहिलेली आहे. आउटपुट डिव्हाइस कोणतं, इनपुट डिव्हाइस कोणतं. आता लक्षात असू द्या, आउटपुट डिव्हाइस म्हणजे काय, जे आपण आतमध्ये क्रिया करतो परंतु ते आपल्याला बाहेर दाखवितात. म्हणजे आउटपुट म्हणजे काय, त्यांचं आपण सहसा बघू शकतो याच्यामध्ये काय बदल वगैरे, ते आउटपुट आहे. इनपुट ते मध्ये आतमध्ये क्रिया घडतं. जसं आता तुम्ही समजा कॉपी वगैरे करत असाल, ते तुम्हाला कॉपी दिसतं, परंतु ते कसं कॉपी होतं ते CPU वगैरे त्यांच्या दोघातली ती प्रोसेस आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन कोणत्या नावानं ओळखलं जातं? आता वेगवेगळे सर्च इंजिन आहेत, त्याच्यामध्ये हे मायक्रोसॉफ्ट बिंग आहे बरं. आता अजून एक विचार करा, काही आहेत गुगलचं आपण वर पाहिलं ते सुद्धा मायक्रोसॉफ्ट सॉरी हे सर्च इंजिनच आहे. त्यानंतर क्रोमसुद्धा आहे. त्यासोबत अजून एक म्हणजे जे माहीत नाही ते तुम्हाला सांगतो, याहू हे सुद्धा सर्च इंजिन आहे बरं. आणि त्यासोबत एक आस्क हे सुद्धा सर्च इंजिन आहे. आता यांचं कोण, याहूचा शोध कोणी लावला तर डेव्हिड फिले या शास्त्रज्ञाने लावला. अजून एक आहे, त्यांचं नाव आहे जेरियांग म्हणून, जेरियांग. आणि अजून विचार केला, हे आस्क कोणी लावलं, हेच आहे, हे डेव्हिड वॉन्टोन आहे बरं. हे थोडं हे डेव्हिडच आहेत, बट यांचं आडनाव किंवा सरनेम नाव काय असेल ते वॉन्टेड आहे. आणि त्याच्यासोबत अजून एक होतं गॅरी गॅरेट म्हणून, गॅरेट ग्रुनेर. थोडं नावं हार्ड आहेत कारण का हे सगळे विदेशी आहेत. आपल्या भारतातले नावं असले असते तर आपल्याला एक सहज लक्षात राहिले असते. तर हे सर्च इंजिन आहेत, हे याहू झालं, हे आस्क झालं, त्यानंतर बिंग झालं, त्यानंतर हे गुगल झालं, क्रोम झालं, हे सगळं ते सर्च इंजिन आहेत, व्यवस्थित कळवा. त्यानंतर HTTPचा फुल फॉर्म काय आहे? आता आपण जेव्हा कुठं सर्च करायला जातो तेव्हा अगोदर HTTP double slash वगैरे लागतात, नंतर तुमचं ॲड्रेस देतं, ते म्हणजे सर्च ॲड्रेस असतं. तर त्याचं फुल फॉर्म काय आहे? तर त्याचं फुल फॉर्म आहे हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. हे जे आहे ते त्याचं काय आहे, फुल फॉर्म आहे बरं. तर लक्षात असू द्या, हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत बरं. सहज प्रश्न असतात परंतु तुमच्या म्हणजे डोळ्याखालून नजर घालून जात नाही, त्यामुळे परीक्षेला गेलो की गलत होते, त्यामुळे वही पेन घेऊन बसून लिहत जा. त्यासोबत संगणक सुरू किंवा पुनर्सुरू किंवा रिबूट ज्याला आपण म्हणतो करणाऱ्या सिस्टीमचं, आता रिबूट म्हणलं तर हे बूटिंग आलंच असेल तुमच्या डोक्यामध्ये. आता हे आपण पाहिलं, कॉपिंग Ctrl+C केला तर कॉपी होतं, Ctrl+V केलास तर पेस्ट होतं, Ctrl+P केलं तर काय होतं, प्रिंट होतं. लक्षात असू द्या, वारंवार तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. त्यासोबत मेमोरीचे किती प्रकार, दोन प्रकार आहेत, रॅम आणि रोम, हे वेगवेगळे प्रकार यांचं आपण पाहिलं, स्थायी मेमरी कोणती आहे काय नाही ते. त्यानंतर संगणक प्रोग्रामसाठी सर्वप्रथम विकसित करण्यात आलेली भाषा कोणती, तर ती आहे फोर्ट्रॉन नावाची भाषा. आपण पाहिलं हे पायथन, बायनरी, कोबेल यांचा शोध वगैरे कोणी लावला, कधी लागलं, हे सगळं आपण काय केलं मागच्या लेक्चर्समध्ये क्लिअर केलेलं आहे किंवा पाहिलेलं आहे, त्यामुळे काळजीपूर्वक पाहून घ्या. त्यानंतर जगातील सर्वात जास्त संगणक हे अमेरिकेमध्ये आहेत बरं, जास्तीत जास्त संगणक. आता हे संगणकाचा जनक चार्ल्स बॅबेज, आपल्या याच्यामध्ये पहिला सुपर संगणक परम 8000 कुठे लागला शोध, पुणेमध्ये. त्यासोबत अजून त्याच्यामध्ये खूप सारे इन्फॉर्मेशन आपण ॲड केलेली आहे. हे PV Bhatkar यांना आपल्या सुपर संगणकचे जनक वगैरे म्हणतात, हेही आपण कव्हर केलेलं आहे. आणि आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, नक्की कमेंट करा, सोपा आहे. भारतात इंटरनेटची सुरुवात कधी झाली, याचं तुम्हाला उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कळायचं आहे. आणि काही डाऊट असेल कोणत्याही प्रश्नांबाबत अवश्य कमेंटद्वारे कळू शकता. आणि स्टडी मटेरियल वगैरे हवं असेल तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी तुम्हाला काय स्टडी मटेरियल मिळून जाईल. बाकी भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.